थर्टी फर्स्टला अवघे काही दिवस शिल्लक असताना उल्हासनगरमध्ये पोलीस आणि महापालिकेकडून एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. शहरातील हंड्रेड, ॲपल आणि नाईन टी हे बार पोलिसांनी सील केलेत. उल्हासनगरच्या श्रीराम चौकात हंड्रेड, ॲपल आणि नाईन टी हे Dancebar गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. कोरोनाच्या काळातही सरकारी नियम न पाळता बिनधास्तपणे या बारमध्ये छमछम सुरू होती. या बारमध्ये आजवर अनेकदा स्थानिक पोलिसांनी आणि गुन्हे शाखेनं धाड टाकून महिलांच्या अश्लील नृत्याचा भांडाफोड केला होता. इतकंच नव्हे तर आतापर्यंत या डान्सबारवर तब्बल ऐंशी वेळा स्थानिक पोलीस आणि महापालिकेकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. मात्र तरीही या बारच्या लीला काही कमी होत नव्हत्या. त्यामुळे उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलिसांनी थेट हा बार सील करण्याचा गोपनीय अहवाल उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्तांना पाठवला. याची दखल घेऊन महापालिकेच्या पथकानं थर्टी फर्स्टला अवघे काही दिवस शिल्लक असतानाच या बारला सील केलंय. त्यामुळे उल्हासनगरच्या Dancebar लॉबीत आता मोठी खळबळ उडाली आहे.
हा आज ॲपल बार, डिग्री बार आणि ड्रेज बार या पोलीस विठ्ठलवाडी पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या लेखी पत्रानुसार तसेच मान्य आयुक्त यांच्या आदेशानुसार आज रोजी तिन्ही बारला सील करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या त्यांच्या पोलीस पत्रामध्ये नमूद आहे की सदरच्या अश्लील कृत्य भावभाव ग्राहकांचे नीतिभ्रष्ट करत असल्यामुळे दिसून आले, असं लेखी आमच्याकडे पत्र आल्यामुळे आम्ही सोबतच पोलिसांसमवेतच या तिन्ही बार सील सीलची कारवाई केलेली आहे.